तर आज मी तुमच्यासाठी खमंग खुसखुशीत तोंडाची चव वाढवणारी महिनाभर टिकणारी खमंग लसणाची चटणी बघणार आहोत. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी, मुलांना डब्याला थालीपीठ पराठ्यांबरोबर देण्यासाठी आणि चांगली महिना दीड महिना टिकणारी लसणाची चटणी अगदी प्रॉपर पद्धतीत आज आपण बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारी लसणाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की तेलाच्या किटलीतली जी पळी असते ना, ती फक्त अर्धी पळी आपण यामध्ये तेल घेणार आहोत. विशेष म्हणजे या लसणाच्या चटणीला खूप जास्त तेल लागत नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये ही चटणी कमी तेलकट मस्त खुसखुशीत तयार होते. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकी